veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
खासदार बळवंत वानखडे व आमदार रवी राणांची गळाभेट. पहिल्यांदा आमदार रवी राणा आणि खासदार बळवंत वानखडे यांच्यात गळाभेट झाल्यानं विविध चर्चा रंगू लागल्यात. महायुतीत असलेले आमदार रवी राणा आणि महाविकास आघाडीमध्ये असलेले नवनियुक्त खासदार बळवंत वानखडे यांची नया अमरावती येथे पंढरपूर ट्रेनला हिरवी झेंडी दाखविण्यासाठी नवी अमरावती स्टेशनवर दोघांची भेट झाली. लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांचा पराभव करून बळवंत वानखेडे विजयी झालेत. त्यानंतर पहिल्यांदा राणा आणि वानखडे यांच्यात गळाभेट झाल्यानं विविध चर्चा रंगू लागल्या आहेत.
नाही, मिठी तुम्हाला महागात पडते.
नाही हो. नाही ना.
नाही, बरोबर आहे. आपलं असं प्रेम आहे. यावर्षी तुम्ही पुढच्या आम्ही.
चलो.